मग आम्ही ज्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून कापड विणलं, जे तुमच्या अंगावर घालताय तुम्ही आज एवढी वर्ष, तो गिरणी कामगार असं का भरकटतोय? आमचे याच्यानंतर जे अजून काय फरकट करायचे ते कुठपर्यंत करायचे? आम्हाला उपोषणाला बसायची पाळी येते.
गिरणी कामगार जो आज सामान्य, ज्याने ह्या मुंबईचं एक कायापालट केला या गिरणी कामगारांनी, मुंबईला आज जो कपडा पुरवला ज जगाला, त्या मुंबईच्या या मिल कामगाराला आज कुठेतरी कळकळीची विनंती आहे की त्याला हक्काचं घर मिळावं आणि ते पाचशे स्क्वेअर फूट मिळावं आणि आहे त्याच जागेवर त्यांचं पुनर्वसन व्हावं, हीच आमची विनंती आहे सरकारला. मागणी अशी नाही, विनंती आहे.
हा माझा आरोप आहे, कारण मी माझ्या पक्षाची बाजू घेणार, मी माझ्या मुख्यमंत्र्याची बाजू घेणार. मग त्यावेळेस तुम्ही का ना सोडवला? तुमच्याकडे तर महाराष्ट्राची सत्ता होती त्यावेळेस. अडीच वर्ष तुम्ही काय केलं? आता अडीच वर्ष तुम्ही सांगता शिंदे सरकारचं राज्य आहे आणि प्रश्न सोडवला नाही. तुम्हाला संधी होती ना त्यावेळेस. त्यावेळेस पण केंद्रात सरकार बी जे पीचं होतं आणि राज्यात शिवसेनेचं होतं, त्यावेळेस का ना सोडवला तुम्ही? हा माझा प्रश्न आहे.
आज तीस वर्ष लहान लढा लढतो आहे, त्यामुळे माझं तिसरं उपोषण आहे ह्या चाळीच्या बाबतीत. दोन हजार एक साली केलं, दोन हजार अकरा साली केलं, हे तिसरं उपोषण आहे.
मी देवाकडे प्रार्थना करतो की आज जे इथे जे लोकप्रतिनिधी आले त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपला प्र आमचा हा गिरणी चाळीचा प्रश्न निर्णायक होऊ देईल, एवढीच मी विनंती करतो त्यांना.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण दादर नायगाव इथे कोहिनूर मिल चाळ कंपाऊंड या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी कार्यकर्त्यांनी गिरणी चाळ संघर्ष समितीच्या माध्यमातून एन टी सी म्हणजेच नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन या शासनाच्या ही एक शासनाचं डिपार्टमेंट आहे, यांच्या ताब्यातील गिरण गावातील चाळींचा पुनर्विकास झाला पाहिजे अशी आग्रही मागणी धरून या ठिकाणी साखळी उपोषण केलेलं आहे. या गिर गिरण गावातील या रहिवाशांना अशा पद्धतीने साखळी उपोषण का करावं लागतंय, का आंदोलनाला बसावं लागतंय, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शासनाच्या गिरणी कामगारांच्या बाबतीत झालेल्या अन्यायाबद्दलच्या बातम्या किंवा त्यांच्याबद्दलच्या अनेक विषय आपण ऐकलेले आहेत. बऱ्याच गिरणी कामगारांची दुरावस्था झालेली मुंबईकरांनी देखील यापूर्वी अनेक वर्षांपूर्वी पाहिलेली आहे. गिरणी कामगारांचे संप देखील आपण अनुभवलेले आहेत, पाहिलेले आहेत जुन्या जाणत्या लोकांनी. आपण यांच्याकडूनच जाणून घेतोय काय नेमका विषय आहे, काय मागण्या आहेत, काय त्याच्या टेक्निकल अडचणी आहेत, सरकारचं याकडे दुर्लक्ष होतं आहे का, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारची धोरणं विपर्यास आहेत का, किंवा अनेक काय टेक्निकल विषय असतील तर याबाबतची पूर्ण माहिती आपण संबंधितांकडून घेतोय.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
माझं नाव जनार्दन दत्ताराम देशमुख, अध्यक्ष गिरणीचाळ रहिवासी संघ संपूर्ण मुंबईतला आहे.
काय
काय विषय आहे, कशासाठी आपण हे साखळी उपोषणाला बसलात, नेमक्या काय मागण्या आहेत, काय प्रॉब्लेम आहे,
आहे त्या जागी घर द्यावं, पाचशे फुटाचं घर द्यावं आणि सर्वांना न्याय द्यावा, या मागणीसाठी आम्ही बसलो आहे.
न्याय मिळताना काय तफावत होते?
न्याय मिळताना आता आता तुम्ही पाहता मुंबई बिर्डी जाळीमध्ये पाचशे दिलं, त्यांना न मागता दिलं. आम्ही असं काय पाप केलं आहे? शंभर वर्ष होऊन गेली त्यावेळेला मग सगळ्या बिल्डिंग आणि बाकी सगळी खाचरं होती, इकडे काही नव्हतं. तेव्हापासून आमची राहतो चौथी पिढी आहे. आता आम्हालाही द्या. तर चाळीस वर्ष आम्ही आमचं सर्व पाहतो आहे, सर्व आम्हीच करतो सगळं. एन टी सी काहीच करत नाही, फक्त भाडं घेते बस. आता आमदारांनी फंड वापरून वगैरे केलं, पण ते डागडुजीच आहे, परत कोसळते, परत होते, असं होते. आता कायमस्वरूपी द्यावा असं. आणि पिढ्या मोठ्या झाल्या आता, दहा बाय दहाच्या रूममध्ये लग्न होत नाहीत मुलांचे, मोठा प्रश्न तो आहे. पण मुली देत नाही त्यांना. आता सगळं ब्लॉक सिस्टम असं झालेलं आहे, त्यामुळे हा प्रश्न सुटला तर खूप चांगला होईल. एक एक पिढी तर गेली वर, वाट बघता बघता मेली अक्षरशः. आम्ही आता त्याच लाईनीत आहेत. ला जिवंत असताना हा प्रश्न सुटावा अशा प्रकारची आमची नम्र विनंती आहे. आणि खरं म्हणजे आम्ही आता आमरण बसणार होतो उपोषणाला, पण काल Anil Desai आले, त्यांनी विनंती, खासदार आले होते, त्यांनी विनंती केली की तुम्ही टोकाचं पाऊल उचलू नका, पाहिजे तर लाक्षणिक एक दिवस करा उपोषण, तर आपण सगळे या मार्गाला लागू व्हावं. आणि आज तर चांगली गोष्ट आहे की सकाळी दोन्ही खासदार, आमदार अजय चौधरी, कोळंबकर सगळे एकत्र होते. ते सगळ्यांनी आपापल्या परीने प्रयत्न करते ठरवलेलं आहे. कोळंबकर स्वतः बोलले, जर तुमचा प्रश्न सुटला नाही तर मी पण तुमच्याबरोबर बसेल म्हणून. अशा प्रकारचं सर्वांनी आज चांगलं हे दिलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. तर आम्ही आता तीस वर्ष लहान लढा लढतो आहे, त्यामुळे माझं तिसरं उपोषण आहे ह्या चाळीच्या बाबतीत. दोन हजार एक साली केलं, दोन हजार अकरा साली केलं, हे तिसरं उपोषण आहे. बघू आता काय होते ते बघूया आपण. आशावादी राहूया, कारण आशा हीच माणसाला जगवते. अशा प्रकारचा लढा आहे. आता आंदोलन एवढी केली की सांगता सोय नाही, सगळ्या प्रकारची केली.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
मी दामोदर पानकर, कोहिनूर मिल चाळ या ठिकाणी राहतो. ही कृती समितीची संघर्ष समिती. आम्ही आमरण उपोषणालाच बसणार होतो, पण खासदार अनिल भाऊ देसाईंनी सांगितलं की तसं काही करू नका, तुम्ही एक लाक्षणिक उपोषण करा, साखळी पद्धतीने करा. हे उपोषण करायला लागतं हेच महाराष्ट्राचं दुर्दैव झालं आहे. महाराष्ट्राचं दुर्दैव त्यातल्या त्यात महाराष्ट्र सरकारचं असावं किंवा केंद्र सरकारचं असावं, कारण एकशे चार वर्ष झालेले ह्या चाळी आहेत एकोणीसशे वीसचे आणि आता दोन हजार चोवीस आले, एकशे चार वर्ष झाली. आमचे वडील गेले, आता आम्ही पण साठीकडे आहे. मग अजून किती गिरणी कामगारांनी बघायचा वाट की आम्ही मागणी काय आहे, आमच्या राहत्या घरामध्ये जे आमचं हक्काचं घर आहे ते आम्ही मागतोय. बाजूला बी डी डी एक शंभर फुटात रस्त्यामध्ये ते सोडल्यानंतर त्या बी डी डीला पाचशे स्क्वेअर फूट मिळत आहे ना, आम्हाला त्यांच्याबद्दल काय हे नाही आहे, त्यांना मिळालं आम्हाला आन अत्यानंद आहे. मग आम्ही ज्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून कापड विणलं जे तुमच्या अंगावर घालताय तुम्ही आज एवढी वर्ष, तो गिरणी कामगार असं का भरकटतोय? आमचे याच्यानंतर जे अजून काय फरकट करायचे ते कुठपर्यंत करायचे? आम्हाला उपोषणाला बसायची पाळी येते. उपोषणाला बसण्याची पाळी म्हणजे हे म्हणून मी म्हणालो की आपलं दुर्दैव झालं. पण तरीसुद्धा आता बघूया, विभागीय दोन्ही वडाळा विधानसभा, शिवडी विधानसभा येथील सन्माननीय आमदार या ठिकाणी येऊन गेले, खासदारही दोन्ही विभागाचे लोकसभेचे येऊन गेलेले आहेत आणि ते नक्की या ठिकाणी या येणाऱ्या ह्याच्यामध्ये भांडणार आहेत. येत्या पाच सहा दिवसात तर मुख्यमंत्र्यांकडे बैठक करणार आहेत आणि आम्ही आशा बाळगतोय की आम्हाला आमचं हक्काचं हे आमच्या स्वतःच्या हक्काचं घर पाचशे स्क्वेअर फूट घर आम्हाला मिळेल, याबद्दल आम्ही त्याबद्दल आशा बाळगून आहोत. धन्यवाद.
माझं नाव राघोबा धोंडूबाई, गिरणी कामगार संघर्ष समितीचा मी जनरल सेक्रेटरी आहे. कारण ह्या ज्या जुन्या इमारतीत आहे आमच्या सोळ आणि सगळ्यांची परिस्थिती बिकट झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही राहतो, मी जीवावर उदार होऊन इथे राहतो आहे. आणि त्याच्यामध्ये गेल्या वेळच्या लोकसभेचं इलेक्शनचं बघून भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आणि केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आमचा पुनर्विकास जाहीर केला पंधरा जानेवारीला. पण जाहीर झाल्यानंतर आता दीड वर्ष झालं, त्याच्यामध्ये काही सुधारणा नाही. तो पुनर्विकास फक्त कागदावरतीच राहिला आहे. म्हणजे आम्हाला फक्त फसवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यामध्ये पाहतो आहे की आतापर्यंत जेवढे लोकप्रतिनिधी आले तर आम्हाला वाईट एवढंच वाटते की जेवढे लोकप्रतिनिधी आले त्या कोणत्याही लोकप्रतिनिधीकडून आमचं काम करण्यात आलेलं नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे की इथे पाठपुरावा केला जाय पाहिजे, तो पाठपुरावा कोणी लोकप्रतिनिधी करतात असं वाटत नाही आम्हाला. आणि अशा प्रकारे आंदोलने करून आता आम्ही यंग एजमध्ये असताना या काय याच्यामध्ये आलेलो आहे, या कार्य कार्यक्रमामध्ये आलो आणि आता आम्हाला सिनियर सिटीजन झालो तरी पण अजूनही आम्हाला आंदोलनं करायला लागतात आहे, हे आम्हाला खेद वाटतो. आणि किती वेळ गिरणी गिरणी कामगार का आंदोलन करायची, प्रत्येक वेळेला गिरणी कामगारच आंदोलन करायची. कारण बघा की ज्यावेळेला महाराष्ट्र स्वतंत्र व्हावा यासाठी सुद्धा गिरणी कामगार आंदोलने केली. महा एका पाठ्यपुस्तकामध्ये की दिलेलं आहे की मुंबईचं सोनं करणारा, मुंबईमध्ये सोन्याचा धूर निघत होता तो गिरणी कामगारांमुळे. आणि ह्या अशा गिरणी कामगारांना हे बाजूला केलेले त्यांनी. आता बी डी डी चाळीला पाचशे स्क्वेअर फूट मिळते. आताच बघा नवीन अभ्युदय कॉलनीचा निर्णय झाला, त्याच्यामध्ये किमान सहाशे पस्तीस आणि आम्हाला पाचशे मिळताना त्यांना चर्चा करावी लागते. आणि एक तर आतापर्यंत की प्रत्येकाने आश्वासनं दिली, परंतु आमचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य काय की आमची जी जागा आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंट जोपर्यंत जागा हँडओव्हर करत नाही तोपर्यंत कुठचंही काम इथे होणार नाही, हे आम्हाला म्हाडाच्या एका सी ओने सांगितलं. आणि प्रत्येक वेळेला स्टेट गव्हर्नमेंट आम्हाला कश शाश्वती काय देते की तुमचं काम आम्ही करू. अरे पण जोपर्यंत सेंट्रल गव्हर्नमेंट जागाच हँडओव्हर करत नाही तोपर्यंत तुम्ही करणार कसे? कारण जागा नाही तर कसे करणार? कारण महा महाराष्ट्रात म्हाडाच्या लोकांना पण माहिती आहे की म्हाडाचे त्यावेळेचे सी ओ त्यांना आम्ही ज्यावेळेला भेटायला गेलो होतो तर त्याला त्यांनी पण सांगितलं की बाईसाहेब, तुमची जोपर्यंत जागा आमच्याकडे येत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही. ह्या लोकांनी किती जरी प्रयत्न केले तरी जोपर्यंत जागा हँडओव्हर नाही तो पण होणार नाही. म्हणून आता आज आमच्या ज्या ह्या आंदोलनाला की एक नशीब आमचं चांगलं आहे की Arvind Sawant साहेब आणि Anil Desai साहेब हे दोघे एकत्र आले आणि त्यांनी शब्द दिला आम्हाला की सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जे काही काम अडचणी देईल ती सोडवण्याचं काम जबाबदारी माझी आणि स्टेट गव्हर्नमेंटचं काम असेल तर स्टेट गव्हर्नमेंटकडून जबाबदारी जी जी परमिशन वगैरे जी काय लागेल त्याची जबाबदारी का माननीय ज्येष्ठ आमदार कैलास कोळंबकर साहेब आणि दुसरे आमदार अजय चौधरी साहेब. त्याच्यामुळे आमच्या या कामाची विभागणी झाली आणि आता आम्हाला खात्री वाटते की कोणत्याही वेळीच आपला प्रश्न हा निर्णय निर्णायक स्थितीला आता आलेला आहे. कारण हे चार जर जण एकत्र आले तर निश्चितच काही ते त्याच्यामध्ये नि निष्पन्न होईल आणि आमचा प्रश्न सुटेल. आणि जे आमचं भविष्य आम्ही जे पाहिलेलं आहे की आम्ही मोठ्या खोलीमध्ये जाणार, आमच्या मुलांचे लग्न होतील, हे कुठेतरी जवळपास आम्हाला आमच्या याच्या नजरेमध्ये आलेलं आहे असं वाटते. आणि म्हणून मी एकच विनंती करतो, म्हणजे की देवाकडे प्रार्थना करतो की आज जे इथे जे लोकप्रतिनिधी आले त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपला प्र आमचा हा गिरणी चाळीचा प्रश्न निर्णायक होऊ देईल एवढीच मी विनंती करतो त्यांना आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
बोला, नमस्कार. काय आहे या एन टी सी आणि एन टी सी चाळींचा नेमका प्रश्न आणि कुठे टेक्निकल प्रॉब्लेम होत आहेत? नाव सांगा.
माझं नाव बाळा नारायण परब. मी राहतो कवली कंपाऊंड, ज्या ठिकाणी नॅशनल लोअर परळ, ज्या ठिकाणी नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनची चाळ आहे. आम्ही आतापर्यंत नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनचे एन टी सीचे भाडेकरू आहोत. दर महिन्याला आम्ही भाडं भरतो एन टी सी हाऊसला जाऊन. अशा आमच्या जवळजवळ आज अकरा चाळी ह्या मुंबईमध्ये या विभागात आहेत आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आज बावीसशे पन्नास रहिवासी आमचे राहत आहेत. आज या गिरण गावामध्ये ह्या सगळ्या अकरा चाळी वसलेल्या आहेत आणि त्यामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के ते नव्याण्णव टक्के मराठी माणूस आज या चाळींमध्ये राहतो आहे. जो गिरणी कामगार होता, कोणाचे वडील होते, कोणाचे आजोबा होते, असे आज गिरणी कामगारचा हा एरिया. परंतु इथे गिरणी कामगार म्हणून काय या रूम दिलेल्या नाहीत. तर ज्या वेळेला एन एन टी सीने ज्या वेळेला मिल घेतल्या त्याबरोबर एन टी सीने त्यांच्या चाळी पण घेतल्या. तो त्यांचा मिल त्यांना चालवता येत नव्हत्या मालकांना, म्हणून एन नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनने घेतल्या. हा त्याचा पूर्व इतिहास आहे. आता त्यामुळे आम्ही एन टी सीचे रहिवासी झालो.
आता एन टी सीचं काम आहे की आमचा एकतर पुनर्विकास करा. आज आम्ही जवळजवळ तीस पस्तीस वर्षे आमची गिरणी कामगार संघर्ष समिती यासाठी बरेच प्रस्ताव दिले की आम्ही पहिला प्रस्ताव सांगितला तुम्हाला नाही जमत तर आम्ही विकासक आणतो, आम्ही रेडी रेकनर नाही, तुमची प्राईस जी काय असेल या जागेची ती आम्ही तुम्हाला पेड करतो, आमच्या ताब्यात तुम्ही जागा द्या, आम्ही आमचा पुनर्विकास करतो. आज एन टी सी तेही त्या करायला तयार नाही. दुसरा त्यांना प्रस्ताव दिला की आपण जॉईंट व्हेंचरमध्ये करू, तुम्ही आणि रहिवाशी आणि एन टी सी. ते म्हणतात आमच्याकडे स्टाफ नाही. त्यानंतर या अकरा चाळीमध्ये आज अशी दुरावस्था आहे की आज एकाही चाळीमध्ये नाही झाडूवाला. पूर्वी झाडूवाला होता, झाडूवाल्या रूम होत्या, पण आज कोणी झाडूवाले नाही. आम्हाला सर्व ॲज पर बी एम सीच्या नॉर्म्सनुसार दोन हजार सोळाच्या की जो टे मालक जर भाडं घेत असेल त्याने झाडूवाल्याची व्यवस्था त्यांनी करायची आहे. भले स्वीपिंग चार्जेस म्हणून त्याने रहिवाशांच्या रिसीटमध्ये भाडेपावतीमध्ये ते लाव लावू शकतो तो पन्नास रुपये चार्ज, शंभर रुपये महिन्याला, पण त्यांनी व्यवस्था करायची आहे. नाही तर तुमचा मालकी हक्क सोडून द्या, आम्ही रहिवाशी ओनरशिप करून आम्ही आमचं हे करू ना, डे डेव्हलपमेंट करू किंवा आम्ही भा झाडूवाला ठेवू. पण तुमची मालकी हक्क की तुम्ही आज मालकी हक्क सोडायला तयार नाहीत. मालकी हक्क आज एन टी सी स्वतःकडे ठेवते आणि रहिवाशांना आज तुम्ही सांगताय तुमचं झाडूवाला तुम्ही ठेवा, तुमची काय पडझड आहे ते तुम्हीच बघा. आज आम्हाला आमदार आणि खासदार यांच्याकडे हात जोडून लेटर द्यावी लागत आहेत. इथले स्थानिक आमदार खासदार चांगले आहेत म्हणून आज आमच्या लोअरपरळ किंवा गिरण गावातील ह्या मोडकळीस आलेल्या चाळींचं डागडुजी करतात. असं नाही म्हणत नाही की सर्व आमदार इथले खासदार जे आज सकाळी आलेले, दोन खासदार आलेले, Arvind Sawant साहेब आणि त्याच्या अनिल देशमुख Anil Desai साहेब, तसेच कालिदास कोळंबकर साहेब आणि चौधरी साहेब यांच्या निधीतून या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात <clears throat> आज डागडुजी होते. पण ते काय झालं आहे, एक जखमेवरती मलम लावल्यासारखं आहे. एक प्रॉम्प्टली आणि परमनंट असा कुठलाही उपाय आजपर्यंत ह्या चाळींसाठी झालेला नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला आज एक गिरणी कामगार संघर्ष समितीला आज झगडावं लागतं आहे. ह्याच्यात प्रॉब्लेम काय झाला आहे, प्रॉ प्रॉपर्टी आहे केंद्र सरकारची आणि राज्य सरकार डेव्हलप करणार आहे. आता ह्यांच्या टी डी आरचा जो प्रश्न आहे, या टेक्निकल प्रॉब्लेममध्ये आम्ही रहिवाशी भरडले जातो. तर ते म्हणतात टी डी आर जास्त पाहिजे, एन टी सी म्हणते तेवढा चारचा टी डी आर आज स्टेट गव्हर्नमेंट देऊ शकत नाही. त्याच्याकडे टाउन प्लॅनिंगला फाईल ती थांबली आहे, कोण म्हणतात आम्हाला माहिती नाही कुठे थांबली आहे, पण असं आम्ही ऐकून आहोत की इथे फाईल थांबली आहे मंत्रालयात, तिथे फाईल थांबली आहे मंत्रालयात तुमची, आता काम होईल. आता ही दुसरी निवडणूक आली तरी पण आमच्याकडे आज कुठलाही नेता ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. जवळजवळ आज आम्ही बावीसशे पन्नास रहिवासी आहोत. आज चाळी मोडकळीस आल्यात, काही या कोहिनूर मिलच्या चाळींना नोटीस आली आहेत की तुमच्या चाळी आता मोडकळीस आल्या आहेत, त्यांना नोटीस आली आहेत. मग त्यांना उद्या जर ट्रान्झिट कॅम्पमध्ये टाकलं ते तसेच आयुष्यभर राहतील.
तर ह्या गोष्टींमध्ये सरकारने लक्ष देऊन तुमच्या ह्या <clears throat> south मुंबईच्या माध्यम चॅनलच्या माध्यमातून मी सांगू शकतो, सरकारने याच्यावर काहीतरी त्वरित निर्णय घ्यावा आणि आम्हाला या सामान्य गिरणी जो कामगार आहे आमचा यांना सहकार्य करून ह्या ज्या मोडकळीस आलेल्या चाळीचं पुनर्वसन करावं. आणि जसं बीडी चाळीचं तुम्ही पाचशे स्क्वेअर फूट दिलात, आज मिठागरांना धारावीमध्ये तुम्ही मिठागरांना मिठागर या जागेमध्ये शिफ्ट केला दादानीला देऊन, तसं आमचं ह्या गिरणी कामगार जो आज सामान्य ज्याने ह्या मुंबईचं एक कायापालट केला या गिरणी कामगारांनी, मुंबईला आज जो कपडा पुरवला ज जगाला, त्या मुंबईच्या या मिल कामगाराला आज कुठेतरी कळकळीची विनंती आहे की त्याला हक्काचं घर मिळावं आणि ते पाचशे स्क्वेअर फूट मिळावं आणि आहे त्याच जागेवर त्यांचं पुनर्वसन व्हावं, हीच आमची विनंती आहे सरकारला. मागणी अशी नाही, विनंती आहे. का? कारण आम्ही आता मागण्या बऱ्याच करतोय, पण सरकारला आमची विनंती आहे, ह्या विनंतीला त्यांनी मान द्यावं. आणि तुम्ही साऊथ मुंबई या चॅनलने हे आमचं सर्व <clears throat> जे आज आम्ही लाक्षणिक उपोषण केलं त्या ठिकाणी तुम्ही भेट दिलात त्याबद्दल गिरणी चाळ संघर्ष समितीच्या वतीने मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आणि असंच आपलं सहकार्य ज्या ज्या वेळेला आम्ही आंदोलन करू, या पुढचं जे आंदोलन असेल ते आम्ही सांगितलेलंच आहे सकाळी आमच्या सर्व नेत्यांना, ते आमरण उपोषण असेल, कारण त्याशिवाय आम्हाला पर्याय नसणार आहे आमच्या या या सर्व गिरणी चाळीतल्या रहिवाशांना.
हे साखळी उपोषण किती दिवस चालू राहणार आहे आपलं?
एकच दिवस आज एक गांधी दिन आज का ठेवलं, कारण आज महात्मा गांधी यांचा दिवस आहे. आम्हाला अशी अहिंसेच्या मार्गाने हे उपोषण चालू करायचं आहे म्हणून हे उपोषण बेमुदत होतं. आमचे देशमुख साहेब, सन्माननीय अध्यक्ष देशमुख साहेब हे जनार्दन देशमुख साहेब हे बेमुदत करणार होते, परंतु आमदारांनी आश्वा खासदारांनी आश्वासन दिलं मागच्याच संडेला आमच्या मिटिंगला की जरा तुम्ही थोडे दिवस थांबा, माझं जरा ऐका, म्हणून त्यांच्या शब्दाला आम्ही मान देऊन हे आज बेमुदत उपोषण त्यांचं आम्ही आज पाठी घेतलेलं आहे. नाही तर ते तर तयारच आहेत की आम्ही बेमुदत उपोषण करणार, सकाळी डिक्लेअर केलेलं आहे. जर याच्यावरती निर्णय जर नाही झाला तर आम्ही बेमुदत उपोषण हाच आमचा हत्यार असेल, बाकी आम्हाला पर्याय नाही आहे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
या विभागाचे नगरसेवक सुनील मोरे आपल्यापर्यंत आहेत. मोरे साहेब, ह्या विभागातील नागरिकांना किंवा ह्या तुमच्या वॉर्डच्या लोकांना इथे आंदोलनाला बसावं लागतंय, उपोषणाला बसावं लागतंय. आपण सरकारमधली माणसं आहेत असं देखील मानलं जात आहे. निर्णय होणार की नाही? मोदी ऐकतात की नाही?
कसं आहे, मी आता याबद्दल तुम्हाला काही बोलणार नाही, कारण साडेचार वाजता सन्मान्य खासदार राहुल शेवाळे साहेब हे या संदर्भात या इथे येऊन म्हणजे चर्चा करून त्यांचा निर्णय देणार आहेत. आणि बरेचसे लोक सकाळपासून येऊन गेले, सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने आम्ही हे करू ते करू सांगितलेलं आहे. आणि माझा नेता यायचा आहे, माझा नेता आला नाही म्हणून मी काही सांगणार नाही, परंतु गेली एकोणीसशे पंच्याण्णवपासून आमचा हा लढा चालू आहे. मी स्वतः गिरणी कामगारांचा सुपुत्र, या मिलमध्ये मी राहतो, कोहिनूर मिलमध्ये.
आणि वारंवार आम्ही म्हणजे असं म्हणणार नाही की कोणी आम्हाला मदत केली नाही, पण सगळ्या पक्षाच्या प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधी असतील, प्रतिनिधी असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, त्या सगळ्यांनी आम्हाला पहिल्यापासून मदत केलेली आहे. आता हा प्रश्न गेली दहा वर्ष सातत्याने सन्मान्य खासदार राहुल शेवाळे साहेबांनी लावून धरला होता संसदेमध्ये आणि त्यानुसार मला Arvind Sawant त्यावेळेस खासदार होते गेली दहा वर्ष, त्यांनी या प्रश्नाला आम्हाला नेहमी सातत्याने अधिवेशनाला आम्हाला मदत केलेली आहे. आता हा प्रश्न कुठपर्यंत आला आहे, काय आला आहे याची सगळी माहिती शेवाळे साहेबांनी, पण मला जी माहिती आहे ती मी आपल्यासमोर सादर करतो. खरं तर हा जो जागेचा प्रश्न आहे, जागा आहे नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन, जे सगळ्यांना माहिती आहे. एन टी सीची जागा आहे, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा आज आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे आम्हाला मिळायची आहे. रहिवाशांना स्वतःची जागा मिळण्यासाठी आम्ही आमची मागणी आहे. आम्हाला पाचशे फुटाचं घर मिळावं, आम्ही आहे त्याच ठिकाणी राहावं, ही आमच्या प्रामुख्याने दोन तीन मागण्या आहेत आणि त्या मागण्यासाठी आम्ही गेली वर्ष सातत्याने उपोषण करतोय. माझ्या माहितीप्रमाणे केंद्र सरकारने ही जागा राज्य सरकारला हस्तांतरित केलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे राज्य सरकारने निर्णय घ्यायचा आता की ह्या रहिवाशांना, म्हणजे ज्या अकरा मिल आहेत एन टी सीच्या, ह्या रहिवाशांना स्वतःचं घर आहे त्याच ठिकाणी देण्यासाठी राज्य सरकारचा निर्णय आहे. मला गेल्या दोन महिन्यापूर्वी मी स्वतः सन्मान्य खासदार शेवाळे साहेब यांच्याकडे मुख्यमंत्र्याचे सचिव जे आधी कमिशनर होते आपल्याकडे, नाव नाव काय त्यांचं, कमिशनरचं आपल्या आधी होते ते, याच्या आधी दोन महिन्यापूर्वी नाव विसरलो मी त्यांचं, ते आता मुख्यमंत्र्याचे सचिव आहेत, मुख्य सचिव आहेत म्हणजे महाराष्ट्र शासनाचे. त्यांच्याकडे सन्मान्य शेवाळे साहेबांनी एक मिटिंग लावली होती आणि त्या मिटिंगला मी उपस्थित होतो. देशमुख साहेब वगैरे ही मंडळी थोडी त्यांचा फोन नाही लागला त्यामुळे लांब होती. आणि त्या मिटिंगमध्ये असं सांगितलं गेलं की ही फाईल आता मुख्यमंत्र्याच्या टेबलवर आहे सगळी सिग्नेचरसाठी, परंतु त्यातला जो मुख्य अडथळा आहे तो असा आहे की ही जी योजना आहे महाराष्ट्र शासनाची, म्हणजे आम्हाला घर देण्याची, ती thirty thirty five seven, thirty three seven की थर्टी थ्री नाईन ह्याच्यामध्ये कशामध्ये राबवायची हा निर्णय झालेला नाही. हा निर्णय मुख्यमंत्र्याशी प्र प्रलंबित आहे मुख्यमंत्र्यांकडे. मी गेली सातत्याने महिनाभर सेवन सन्माननीय शेवाळच्या शेवाळे साहेबांच्या पाठीमागे या प्रश्नासंदर्भात आहे. कालही मी संध्याकाळी शेवाळे साहेबांशी दुपारी मिटिंग घेतली. काल दुपारी दोन ते तीन दिवसात शेवाळे साहेब ह्या संदर्भात मुख्यमंत्र्याची आणि सगळ्या अधिकाऱ्यांची जॉईंट मिटिंग लावणार आहेत आणि त्याची मला वाटतं ते आता इथे आल्यानंतर सांगतीलच. परंतु या दोन ते तीन दिवसात माननीय सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा होणार आहे, जॉईंट मिटिंग होणार आहे आणि ह्याच्या ह्याबाबतचा निर्णय आम्हाला ह्या आचारसंहितेच्या आधी अपेक्षित आहे. काल मला वाटतं सन्मान्य आमचे आमदार कालिदास कोळंबकर जे सातत्याने आमच्याबरोबर आहेत, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या या संदर्भात भेट घेतली आणि आमच्या प्रतिनिधीसमोर त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की हा प्रश्न आम्ही लवकरात लवकर ह्या या ठिकाणी मुख्यमंत्री येणार आहेत त्यावेळेस आम्ही सोडू. परंतु त्याच्या आधी गेली सहा महिन्यापूर्वी मुख्यमंत्री या ठिकाणी माझ्या ऑफिसच्या ओपनिंगला आले होते, त्यावेळेस मी मुख्यमंत्र्यांना ह्या दरवाजात उभं राहून संपूर्ण या चाळीची परिस्थिती सांगितली होती आणि मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी बघितली होती. त्यामुळे या प्रश्नाची त्यांना जाणीव आहे, परंतु हा प्रश्न अखेरच्या टप्प्यात आहे असं मला वाटतं आणि त्याचा निर्णय अपेक्षित आहे या आचारसंहिता लागायच्या आधी असं मला वाटतं. आणि म्हणतो सन्मान्य राहुल शेवाळे साहेब ह्या यांच्याकडून आज त्याची कदाचित घोषणा पण होईल की बाबा मी दोन दिवसांनी तुमची मीटिंग लावतो आणि हा निर्णय अपेक्षित आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी एन टी सीचे अधिकारी होते, ज्या ज्या ठिकाणी शेवाळे साहेब होते त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी असतो आणि त्याचा निर्णय आम्हाला मिळावा मिळेल अशी आशा आहे आम्हाला.
एकनाथ शिंदे सत्तेत येऊन बराच वेळ गेलेला आहे, पण या विषयाबद्दल केंद्रात सत्ता भाजपची, या ठिकाणी देखील भाजपची सत्ता आहे महाराष्ट्रामध्ये, तरी देखील आता आचारसंहितेपर्यंत हा विषय खेचत खेचत आला, ही एवढा मोठा जो कालावधी गेला, आता आचारसंहितेमध्येच्या अगोदर जर नाही झालं तर ही मंडळी रखडतील यात काही दुमत नाही, असं देखील काही लोकांचं यावेळेला म्हणणं होतं. त्याशिवाय मोरे साहेब, जर चुकून महाविकास आघाडीची सत्ता आली तर मग केंद्राचा आणि महाविकास आघाडीचा पटत नाही, ह्या विषयामुळेच देखील यांची रखडपट्टी होऊ शकते, याचा तोडगा कसा काय होऊ शकतो? हे त्वरित पावलं उचलली गेली पाहिजे.
खरं तर तसं बघायला गेलं तर शिंदे साहेबांनी आता अडीच वर्ष राजसत्ता करतात. त्याच्या अडीच वर्षापूर्वी सन्मान्य शिवसेना कार्याध्यक्ष उद्धवसाहेब ठाकरे यांची सत्ता होती, सरकार बी जे पी बरोबर होतं, सेंटरला सरकार बी जे पीचं होतं. आता सगळे म्हणतात की प्रश्न सुटावा, ताबडतोब सुटावं, मग त्यावेळेस का ना सुटला? हा माझा प्रश्न आहे. आपण आता सगळ्यांना शिंदे साहेबांवर आपण आघात करताय, शिंदे साहेबांनी सोडवा सोडवा, पण ज्या वेळेस तुमच्याकडे सत्ता होती त्यावेळेस हा प्रश्न तुम्ही निकालात काढला नाही, त्यावेळेस तुम्ही लिंगरिंग ठेवला, प्रलंबित ठेवला. हा माझा आरोप आहे, कारण मी माझ्या पक्षाची बाजू घेणार, मी माझ्या मुख्यमंत्र्याची बाजू घेणार. मग त्यावेळेस तुम्ही का ना सोडवला? तुमच्याकडे तर महाराष्ट्राची सत्ता होती त्यावेळेस, अडीच वर्ष तुम्ही काय केलं? आता अडीच वर्ष तुम्ही सांगता शिंदे सरकारचं राज्य आहे आणि प्रश्न सोडवला नाही. तुम्हाला संधी होती ना त्यावेळेस, त्यावेळेस पण केंद्रात सरकार बी जे पीचं होतं आणि राज्यात शिवसेनेचं होतं, त्यावेळेस का ना सोडवला तुम्ही? हा माझा प्रश्न आहे.
नगरसेवक सुनील मोरे होते. या ठिकाणी सरकार, केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार, शासन या ठिकाणी किती त्वरित पावलं उचलतं हे या ठिकाणी अपेक्षित आहे किंवा हे पाहणं गरजेचं आहे. आचारसंहितेचा काळ जवळ येतोय, त्यापूर्वी यांचा निकाल लागला पाहिजे, या एन टी सीच्या या रहिवाशांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, ही यामागची भावना भूमिका होती. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.